राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहात भुईमुग शेंगा, उन्हाळी भुईमुग यांचे संपूर्ण बाजारभाव समित्यांचे. 25/5/2025 रोजी आजचे भुईमुगचे बाजारभाव काय घडले, संपूर्ण चढ उतार या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पसंत आला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे अनोखे व्हिडिओ आपण या व्हिडिओ चॅनलमध्ये आणत असतो. चला आज पाहू. तर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर येथे आवक आलेली आहे 27 क्विंटलची. किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 5200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये. अशाच प्रकारचे भोकरमध्ये बाजार समितीमध्ये आवक खूप कमी आलेली आहे, 8 क्विंटलची आलेली आहे. किमान दर 5155, कमाल दर 5155, सर्वसाधारण दर 5155च आलेली आहे. त्यानंतर परांडा येथील 2 क्विंटलची आवक आलेली आहे 5000ने, किमान कमाल दर 5000, सर्वसाधारण दर 5000. त्यानंतर 87 क्विंटलची आवक आलेली आहे. किमान दर 5150, कमाल दर 5800, सर्वसाधारण दर 5475 रुपये. त्यानंतर समिती आहे हिंगोलीची, आवक आलेली आहे 235 क्विंटलची. किमान दर 5000, कमाल दर 5600, सर्वसाधारण दर 5300 रुपये आलेले आहे. त्यानंतरची समिती आहे कळंब यवतमाळ, ओली शेंग आहे, 4 क्विंटलची होती. किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये. त्यानंतर समिती आहे गंगाखेड पसारी, आवक आलेली आहे 5 क्विंटलची. किमान दर 5200, कमाल दर 5400, सर्वसाधारण दर 5300 रुपये आहे. बाजार समिती आहे धुळे, SB 11ची आहे. आवक आलेली आहे 32 क्विंटलची. किमान दर 5800 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये. लगाव येथील आवक आली आहे 6 क्विंटलची. किमान दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये. अशा प्रकारचे भुईमुग शेंगाचे बाजारभाव होते. व्हिडिओ पसंत आला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण असे व्हिडिओ आणत असतो.